एक जून ते तीस सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात सरासरी एक हजार सातशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा Kolhapur जिल्ह्यात वरुण राजा चांगलाच बरसलाय. हातकणंगले, शाहूवाडी, कागल, भुदरगड या तालुक्यांनी जून जुलै या दोन महिन्यातच पावसाची वार्षिक सरासरी गाठली, तर गेल्या महिन्याभरात करवीर, panhala, शिरोळ, आजरा आणि गडहिंग्लज या पाच तालुक्यांनी वार्षिक सरासरी ओलांडली आहे. विशेष म्हणजे हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी, कागल, भुदरगड या तालुक्यात गेल्या तीन महिन्यात सरासरीच्या दीडशे टक्के पाऊस झालाय. यंदा Kolhapur जिल्ह्यात एक जून ते एकतीस ऑगस्टपर्यंत सरासरी एक हजार तीनशे सदतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
निसर्गाचं वरदान लाभलेल्या Kolhapur जिल्ह्यात दरवर्षी पावसाचं प्रमाणही चांगलं असतं. एक जून ते तीस सप्टेंबर या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात सरासरी एक हजार सातशे तेहतीस मिलीमीटर पाऊस पडतो. Kolhapur जिल्ह्यात काळम्मावाडी, राधानगरी या मोठ्या धरणांसह अन्य पंधरा मध्यम धरणं आणि लघु पाटबंधारे प्रकल्प आहेत. यंदा सरासरी इतका पाऊस पडणार असा अंदाज सर्वच वेधशाळांनी वर्तवला होता. Kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले, कागल, शाहूवाडी आणि भुदरगड या चार तालुक्यात यंदा जून जुलै या दोन महिन्यातच वार्षिक सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला. त्यानंतर ऑगस्ट महिन्यातही वरुण राजा चांगलाच बरसला. त्यामुळे गेल्या महिन्यात करवीर, गडहिंग्लज, आजरा, शिरोळ आणि panhala या पाच तालुक्यांनी पावसाची वार्षिक सरासरी गाठली आहे. जिल्ह्यात एक जून ते एकतीस ऑगस्टपर्यंत एक हजार तीनशे सदतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून तो वार्षिक सरासरीच्या सत्याहत्तर टक्के इतका आहे. विशेष म्हणजे हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी, कागल, भुदरगड या पाच तालुक्यात सरासरीच्या दीडशे टक्क्यापेक्षा अधिक पाऊस झालाय. चंदगड तालुक्यात वार्षिक सरासरीच्या अडुसष्ट टक्के, गगनबावडा तालुक्यात साठ टक्के आणि राधानगरी तालुक्यात केवळ त्रेपन्न टक्के पाऊस झालाय. दुसरीकडे सप्टेंबर महिन्यातही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसंच यंदा परतीचा पाऊस चांगला होण्याची अपेक्षा असल्यानं यावर्षी जिल्ह्यातील सर्व धरणं तुडुंब भरून वर्षभर पाण्याची टंचाई भासणार नाही.